तर मित्रांनो, तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे आणि आज आम्ही चाललो आहे कोळंबी पकडायला. <laughs> आणि माझ्यासोबत आज आहेत अक्षय, गणदा, अंश आणि अनमोल. तर तुम्ही पण बघा आम्ही कशी कोळंबी पकडतो ते. तर मित्रांनो, आम्ही जातोय कोळंबी शोधायला. भेटली तर नशीब, तसं तर पूर्ण नदी सुकले, तिकडे पाणी आहे थोडंसं. सोबत आहेत गण्यादादा, अक्षय, अनमोल आणि अंश.
सारखं पकड थोडा बाय तू
चलो, गण्यादा काहीतरी शोधतोय. उडतंय तर हाय काहीतरी.
बारीक आहे बारीक आहे.
बारीक तर बारीक, एक तर पकड. इज्जतीचा सवाल आहे. व्हिडिओमध्ये बोललोय गण्यादा आलाय कोलंबी शोधताय.
अब गलत टाइम पे आ गए वीडियो बनाने.
त्याचे काका रोज पिशव्या भरून भरून येतात. काय होतं त्यात?
काय नाही, बघितलं. दगडी तरी आहे. तू का असा चिडव्यासारखा लागताय?
काय नाही, काय अशी.
तो बघ, त्यात 1 रुपयाचा कॉईन आहे.
मासे नाही आता.
हा हाय मासा आहे.
हा?
इथं आला का?
पकड आता माशाला.
ती अशी एका हाताने दिसतील काय तुला?
काय म्हणते काय?
अक्षयने काहीतरी काम केलंय. हा बघा, ही कोलंबी पकडते अक्षयने.
70 किलो.
अनमोल व्हेज है.
कच्ची कच्ची.
अंश को खिला दे, अंश को खिला दे, अंश कच्चा खा लेगा.
नहीं नहीं नहीं, व्हेज हूँ मैं, व्हेज. ती बघ केवढी शेवाण काढलं त्यानं.
कोलबीपेक्षा तशी.
दिसल तरी काय कसेल ती.
सोडू नको. सोडली?
हा आता नाही.
दाखव तिला. अशी अशी.
तो बिना पाण्याची पण राहते का रे असं का?
हा पाणी ठेवावं लागेल.
अरे समोरून दाखव.
डेंगा बसा मारते बा, डेंगा मारते.
ई, पडली. ए गेली. बहुत कष्ट है.
या ठेव, खिशात ठेव.
खिशात ठेव. नाही, खिशात नाही काय करणार.
घाबरतोय बघ काय.
ये किसकी बकरी है?
कुछ नहीं, भी नहीं.
कुठे टाकलं?
अरे तिला सोड.
हा काय
काय तोड. बकऱ्या आहेत.
दगडी मोठे
बकरीवाला पण आहे.
बकरीवाला पण आहे.
रापायला काय नाही.
अख्खी पिशवी भरून होती जाते आता. अक्षयने मस्तपैकी साडी बिडी घेऊन आला होता पकडायला.
ही बघ भेटली बघ तिला जा.
एक भेटली ती सोडून दिली. एकीचं काय करणार ना, कोलंबी फ्राय.
म्हणजे जमा जमा करून ठेव पानावर.
ए ह्यांनी सोडली बा, एक होती ती. गणादाला पण एक भेटली.
काय करणार काय रे करणार? एक काय करणार एवढी
टाकले ना पुरण.
उडत नाही बा ती. हा, उडते उडते.
उडते थोडी ती.
अरे म्हणजे फडफडत नाही बा ती. अक्षयची जेवढी उडत होती. गणादाला पण एक भेटली, म्हणजे दोन भेटल्या होत्या.
म्हणजे
तीन. हो. ई बाई उडते.
जवळ तिला.
ती सोडली उगीच. मग पाच तरी भेटल्या असत्या.
किती जण? पाच जण, पाच तुकडे आले असं काय?
कोलबी पकडली आणि तव्या फ्राय केली बा. आणि आब्यान काय केला माहिती, कोंबडी आली तव्या फ्राय बी केली आणि कोंबडी आली.
भेटली दोन.
हाय इथे कुठे हाय दुनियात काय
काय काय काय
बारका भेटे काय खाणार आहे?
हाय ही भिडकी
इथे काहीतरी होतं.
बारका आहे. अरे हा उलटी आहे, ही उलटी आहे काय? एक आणि ही बघ ही.
काय उलटल काय?
पलटी मारूया.
इकडे इजी पडेल.
हे आहे.
काय
अरे हा
ओ भाई, खेकडा भेटला.
तो पण वाईट वाला.
बदल आहे ना? नाही कडक आहे.
घे घे पिशवी घे आपली पिशवी जमत चल लगेच.
किती
दिखा तो सही पहिले.
ओ वा
पण हा खातात का मासा?
ही ओढणी पकडून ठेव.
ओ बाई, खेकडा भेटलाय.
हे नाही खात ना?
खातर
या खातात.
टॅलेंटेड पर्सन्स.
खेकडा खाणार आहे.
पण हा ब्लॅक वाला कुठला आहे हा?
अरे तो आत्ता ही झाला जुना आहे.
जुना आडा आहे तू. एवढ्या खेकडी तरी होती काय रस्सा खाव.
नाही तर काय.
जाया आगे
हा अजून एक आहे.
ओ भाई, और एक और एक और एक और एक.
काय मेला तो.
पण त्याचा ही चेंदा झाला, चेंदा झाला त्याचा, ही दगड भेटली असेल.
ही काढू थांब, पकड समोर. नाही वर येत.
चलो कोलंबी नाही तर नाही, खेकडे भेटतायत
डांगे जोडले ते.
खाली काय काय बघ.
मस्तपैकी. एकाचा चेंदा झाला पूर्ण दगडी खाल्ला बघा.
गवळ नाही.
इथे स्टारफिश होते.
तो आता मेलाय ना गणेदा?
हा आत्ता मेला तो.
काय डेंगा गिरवी ते भेटतील खाली पिशवीत.
डेंगे घे त्याचे, डेंगे घे त्याचे. अरे त्याचे डेंगे घे.
रस्सा तर करू. ची
आता मेला असेल तर डेंगे घे.
नको, जुना असला काय आहे?
<laughs> तिथं काय आहे? ए तिथे काहीतरी होतं, कोलंबी होती वाटते
पिशवी आहे. ड.
या
ते
ह्याच्यात, ह्या दगडाखाली
दगडाखाली, या दगडाखाली.
बारका होता मगाशी काहीतरी.
काहीतरी उडालं.
बेडूक असेल. बेडू काय
बेडूक होता.
बारीक ते अनमोलची उचल.
आहे. थांब, ती आहे ती.
आणि मग सरक <laughs>
कुठली आहे ती?
नाही तरी
कसला भेटला ना एक.
ती बघ ती.
ठीक हे बघा बेडकी बघा, बेडकी बघा उडतंय.
जो चीज के लिए आए थे वो चीज हुई नहीं, पर जो चीज के
ती मोठी नाही उचललीस ना ती ते.
लिए नहीं आए तो वो चीज हुई.
कसला एक्सपिरियन्स होता त्याचा.
अरे आम्ही व्हिडिओ बघत असतो तेजस गुरवच्या.
ह्याच्यात पॅक आहे. काय पॅक आहे?
तू तो काय असं काढतो ना.
ह्याची अरे तीन दुसरी
ती ब्लॅक वाली भेटली असती तर मजाच मजा झाला असतं काय रे गणेदा?
ह्याच्या खाली बघा,
ती काळीवाली मोठी होती गणेदा.
पॅक आहे.
ही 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 वाली ही या दोन
ते पाण्यात आहे.
आणि दिसणार नाही काय.
हे सगळे रापायला पाहिजे.
आपण हात घातलाय ना बघ.
ती लोक पाणी आटवतातच.
हा बघ मासा केला का नाही माग.
मोठा होता.
पाणी दिसत नाही.
तिथे ना हे लावून ठेव अशी आडवी साडी, पुढे जाणार नाही.
ते खाली जातो, खाली बघू तर.
ते दगडी उलटी बिलटी जाऊ खेकडी.
ही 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 गणेदा.
नाही उलट जड आहे.
नाही.
ये आपण दोघं ये ट्राय तर करू.
नाही जड आहे ते आतनं पॅक.
ह्या दोन कोलंब्या आणि एक किरवा मोठा, एक अजून एक भेटला असा, पण तो दगडी खाली चेंबाटला, सो तो नाही भेटला आम्हाला. तर आता आम्ही पुढे जातो शोधत शोधत, दगड्या उलटत. हे ना गणाला मासा भेटला.
काय मासा गेला तो.
नाही नाही मेलेलं थांब, हा जिवंत आहे तो कुठे तरी.
जो भेटेल तो न्यायचा आहे ना आज.
ही बघ तिकडे आला.
टाक त्या मासाला पण ह्याच्यातच बॉटल मध्ये.
काय
तू इथून बाजूला येऊन.
दिसत नाही एक तर.
कडेला येऊन बघ झोपला असेल.
बाटली कुठं?
मिळाला मासा, दाखव.
बघू.
चलो, मासा भेटलाय. हे पडलं पडलं.
या बघ ना, इथं मासा किती आहे बघ. हं? इथं मासा बघ बघ.
ओ वा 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 वा, तिकडे मासे.
लवकर लवकर लवकर. हाय, दगड टाकू नको, दगड टाकू नको, नाही मरतील परत.
अरे हाय हाय. बघ काय.
<laughs>
अरे तो मासा पण काय करतो वेडा.
तेवढं.
हा इकडे काय त्या कोळी.
आगे आगे, इथं बाटलीवाला ये.
काय का मासा आहे इकडे बघ.
आता गण्याचा थोडा तावरा बावरा झालाय.
चलो,
आहे
हे पकड दादा.
हाँ, अभी मिल रहा है तो अभी ले लेने का.
आता ह्याला पकडू की त्याला पकडू असा झालाय त्याला.
<laughs>
हा इकडे इकडे आहे.
कुठे गेला?
हा आबा हाताशी आहे बघ.
तू बघ, तू बघ, तू बघ, तुझ्या हाताखाली, तू बघ तुझ्या, हे बघ इकडे इकडे गेलं, इकडे इकडे.
थांब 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 दादा, धीरे घे. हो.
काय रे?
काल तिकडू थांब, ते बलबलीत आहेत.
तिथे आहेत.
अरे नाही बा, आहे बघ,
हा बघ,
पाणी थोडं आधी पाहिजे होतं ना.
जवळच आहेत.
हे थांब, ते या साईडला येऊ नको ते वाटतं का?
रस्ता नको बनवू.
हा काय नका बनू.
रस्ता
अजून आहेत.
आबा आबा, हवी शेपटी बा.
ऐका,
दचकायला तर गाण्याला पण होता.
धक्कायला नाही, बुलबुलीत आहेत ती.
अरे ते बुलबुलीत असतात ना, ते सरकले तर उडतात. काय रे सरक
काही थोडं याच्यात पाणी पाहिजे होतं.
ओ वा वा.
हा बघ, हा बघ, त्याची का
केवढा बाई दिसला का ईशा?
दिसला.
हा इथे एक आहे किरवा.
आहेत.
बोलतो घे आणि मला पकड.
चल, एका दगडाला किती भेटले बघ. कुठलं काय आहे?
आतला हाय इथं पण कोणतरी हाय हाय.
भेटला भेटला.
कोलंबी वाटली.
कोलंबे आहेत.
असे असे धोंड्या उचल लागले असतील बघ, धोंड्यान खाल्ली.
हॅलो, एक एक उचला, एक एक उचला.
एक काय ते येतात ते काय.
मासा आहे ना, गॉट आणला तर भाकरीसोबत खाणार ना आज हे.
रस्ता का रस्ता सुका एकदम.
एकदम सुकटवायचे त्याला.
बघ.
पकड.
हे बारीक आहे काय? हा बघ.
गाडी पण इथं मोठा आलेला होता तरी.
म्हणजे जाणार ते. तर त्याची शेपटी अजून आहे.
हा बघ, हाय, मला माहिती
काय?
आता इथं मोठा हलवले.
हे बघ इथे काहीतरी आहे बघ, इथे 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 आहे, या पानाखाली होती.
राप कासव असली तर
कासव आता.
कासव कुठे जातात मग आता?
काकी
यू यू कुठे गेला बटरफ्लाय?
मासं पकडा.
ते एका ठिकाणी बस.
व्हिडिओ.
ए बघ, इथे काहीतरी उडालं.
काय?
चला खालच्या दवऱ्यावर.
त्या साईडला
ते बाहेर
अंश, अनमोल उठ.
मोठा आहे ना ते दगडीत गेला.
ते बारीक आहे, राहू दे ना.
सोडत सोडून द्या. चलो सोडला. मोठा शोधा.
पलटी बोल काही.
अंश, अनमोल जा.
येईल काय?
हल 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 तिथं मी इकडे बघतो, इकडे पोझिशन घेतो.
हलेल. त्या काय
हॅलो जिमची बॉडी ना.
अरे दोघांनी हलवा.
अरे हा बी घेतायच नाही घे.
तेच सांगतो.
अरे ते हलतच नाही.
ते नाही हलणार, नाही हलणार. गण्या खालती पॅक आहे.
बघ कसा बलबलीत आहे ना.
सोडला, मोठा भेटलाय.
तर भेटणार नाही ते.
मस्त.
अक्षरा ह्याच्यात पाणी पाहिजे होतं थोडं.
राहू दे.
<laughs> आता घरी जाऊन तुम्हाला ते खायचंच आहे. आता काय, चलो चलो आता पुढे इथला
चला चला खाली बघू.
काय बघितलं? काय झालं सीन?
दगडावर ठेवलं तर चिकन पडतो.
पहिला आपण काय कोलंबी पकडायला आलो.
कोलंबी शोधायला आलेलो, त्याच्यानंतर खेकडे बघत बघत निघालो आणि आम्हाला आता मासे भेटतात रापचिक मध्ये.
हा ऐक ना, हो पहिला आपण कोलंबी पकडायसाठी दगड पलटी करायला लागले तर आपल्याला खेकडे भेटले, आणि आता खेकड्यांसाठी पलटी करायला लागले तर आपल्याला मासे भेटले.
भारी. वा, चलो भारी भारी.
ते लोक काय कोंड बिंड उपसतात सुद्धा,
हा पाईप लावतात मेले मोठे मोठे.
मोटार लावतात आणि कोंड उपसून टाकतात आणि मग मासे पकडतात.
त्यात पण काय भेटत नाही त्यांना.
ना भेटतात, खूप भेटत, पूर्ण कोंड उपसून काढतो.
नाही भेटत भरपूर. इथं पाणी झालं आटला ना एकदम कमी झालं ना. आम्ही तसं करत गावला केलेलं.
<laughs>
अरे हाय का नाही?
ह्याच्यात काय भेटत?
ह्याच्यात पाणी जास्त आहे ना म्हणून
पाणी जास्त काही नाही पकडा.
पाणी भरायचं असते ते.
काय झाल्यानंतर बघ आतमध्ये.
<laughs> दाखव तिकडे.
बुच 11
यो
11च वाजले.
11च वाजले असतील.
कोलंबी भेटले.
केवढीशी ती ना सोडायला पाहिजे होती ना.
ती सोडली म्हणून भेटली. चल <laughs> लहानांनाच बघ.
नाही
आरामात गणा. यो
यो यो बाबा हा उचल ना दादा.
कुठला?
हा वाला एकच आहे बघ, का पाण्यात आहे तो छोटासा. हा
खजूर होईल सगळा.
बेडूक मासा, कारण त्याने उडी बघ कशी मारला.
पुढे नाही पुढे डायरेक्ट पुढे गेला असं बिचारा. एवढ्या पाण्यात जाण्याच्या जागी कुठं किनाऱ्यावर सुद्धा सापडला.
खाली नाही बुद्धी खाली तिथं असला ते तिथं बघून येऊया. चला.
चला, इथे एक मासा भेटला मोठा. मम्मीची साडी. मम्मीला माहिती आहे ना, नंतर शिव्या खाशील.
एवढीशा साडीने काय ओरडतो मम्मी काय रे?
भाई, तेरी मम्मी को तो सिर्फ अनमोल ये बोल दे कि मेरे को लव मैरिज करना है, तेरे को ज्ञान सुनने मिलता है. उसने तो उसकी माँ की पूरी साड़ी उठाई है.
मग काठी घेऊन असं काय काय ना म्हाताऱ्याचा वास खूपच घाण येतोय.
घाण तर येतोय वास,
काय
खाली खारा पाणी येतो ना तू बघ
घाण तर येतोय वास.
खारा पाणी.
तिथपर्यंत. तू बघ,
कुठे जाऊया?
चल बघू खारा पाणी.
चलो खारा पाणी बघूया आता. आता गोडा पाणी बघितलं, आता खारा पाणी बघूया. बाय वास बघ. आम्ही तुमच्या क्षेत्रात शिरतोय, तुम्ही आवाज कमी करा. असं पलट्या मारत मारत चला.
धरणाचा पातेर साडीचं पाणी येऊन नाही वर आता सगळं.
<laughs> पातेरा बघा केवढा झाला, त्याच्यात चालायला पण होत नाही. हा पाणी ह्याच्यात खत लावतायस. चलो, एवढी मोठी दगड उपसून काय फायदा नाही झालाय. चला पुढे चला.
मोठ्या दगडीन पण जातात ते मासे.
मग कशी भारी भेटले. अख्खी नदी सुकाटले, मध्ये मध्येच पाणी आहे. मित्रांनो, अक्षय पुढे गेलाय आणि कन्यादाने आम्ही मागे आहोत.
घेऊ ह्याला
काय आहे?
कोण आहे?
किरवा हो केवढूच आहे
बघू,
नको जाऊ दे, दाखव मग कवडूस आहे तो.
सोडतो त्याला. मेला की काय तो?
नाही बरोबर खाली
हा बघा छोटा खेकडा. गो
ऍक्टिंग करतोय काय?
हा
गेल्याची ऍक्टिंग करतोय.
गेल्याची ऍक्टिंग करतोय.
खाली सोड बघ कसा जाईल
इथे इथे
हे हल हल बाबा,
नाही रे गणेदा, मेला तो.
जाऊ द्या. गाण्यादा दगडी उपासताय.
त्याच्या वरती वाटतं दगड पडली असेल ना.
ना शेपट तो
एवढ्या सगळ्या
उपसे कुठे गेलं?
ते बघ.
गण्याला एवढ्या सगळ्या उपसल्या तर किती फिशर?
तो का तिकडे निळ्या रंगाचा किंगफिशर पाण्यात बुचकुळे मारतोय साडी घेऊन.
हे किंगफिशर बघितलं बघितलं, पण त्याने ओळखतो, त्याचं नाव त्याला माहिती आहे.
इथं पाणी आहे पण काय भेटणार नाही. जा मदत कर त्याला.
काय? एक दोन पकडतो तू.
म्हणजे पकडत असेल बा तो. हे उपसायला पाहिजे ना बाई.
बाई. गेली तर तिकडच्या लागला आणायला लागली.
<laughs> पातेला खाली असेल.
आता परत भरती लागली तर बघ किती येईल वर पाणी.
बाटलेला बा बैटा. काय भेटलं अक्षय तुला?
काय नाही मा.
नाही भेटलं. मजा झाली.
चला तिकडे आता खाली समुद्राला पोचायला ते हळूहळू.
काय म्हणतो?
<laughs>
समुद्राला पोचा हळूहळू.
शेर है वो शेर. आजकल मीम वायरल हो रहा है.
किधर है? ये शहर है.
हम शेर है. काय एकदा जोरात धाड तो आणि धाड आहे का की नाही?
<laughs>
शेर जोरात वर.
चलो घरी चला.
ये हमारा मराठी शेर है, मराठी शेर. उड्या मार.
इथनं जायचंय. बापरे, ए, मी अडकले.
पाय काढ आधी.
काटा आहे वाटत. काढ तिला. आराम से लग रहा है.
चल निकल इधर से तू.
चुपचाप बैठ, मार दूंगी तेरे को मैं.
ऐसा.
तेरे को क्या है, मैं फोटो निकालते निकालते आ रही थी. यो मला डोरेमॉन म्हणतोय. टाकले टुनटुन. हो, चलो चलो चलो. फायनली चांगली वाटेने जातोय आता आम्ही. आता काय करवंदा शोधत जायची
स्वतःला तर दाखव, त्याच्यात स्वतःला.
काढ. तर मित्रांनो, अक्षयला करवंद भेटलेत.
मी एकदा करतो.
कच्ची आहेत पण ती काढा, चांगली लागतात.
चल डोरेमॉन ये. कुठला पाहिजे?
चल रे. तर आताच आम्ही मच्छी पण पकडली आणि खेकडा भेटला एक, मच्छी भेटल्या, कोळंबी भेटल्या, 5 6 7 8 जितना भी मिला अच्छा है. चलो घरी जाऊन खाऊ ते.
ये इसका कुछ तो बनाने वाला था ना.
तर तुम्ही पण बघत राहा. आता भेटलाय पिकलेला करवंद. कुठे आहे? यो हा तिथे आहे बघा.
ब्लॅकबेरी बोलतात ना याला?
हा काय बोलतोय?
Berry black.
यो अर्धा कच्चा आहे, अर्धा पिक आहे. काटे आहेत, वाकून जायचंय. कौन से रास्ते से लेके जा रहे हो यार तुम लोग? चला कुठून तरी घेऊन जात आहे वाट काढत.
आपण ईस्टला होतो, आता वेस्टला आलो.
हा आपण आता नदीच्या पलीकडे आलोय.
दहिसर ईस्टला होतो, आता दहिसर वेस्टला आलो आपण.
<laughs> तर मित्रांनो दमलोय, घामटा निघालाय पूर्ण. म्हणजे एक महिना त्या लोकांनी गेली तरी घाम आम्हाला आलाय बघा सगळ्यांचा. आणि इकडे पाणी सुद्धा भेटलंय आम्हाला.
खार पाणी आहे.
बोरिंगचं खार पाणी आहे?
ये पाणी पिऊन घे.
नको बाबा, खार पाणी आहे ना,
खारट आहे.
अरे नाही, गोड पाणी आहे, पाणी आहे.
बोलतात गोड पाणी आहे. चलो पिया मग गार.
गार बोलला असेल तो.
गार पाणी.
चलो गार पाणी भेटलंय, गार पाणी पिऊयात.
मच्छी आहे. हा, 50 रुपयाची मच्छी सांग तिला.
हा आमदारीन काकी खुश होऊन जातील.
हा, पोरं काहीतरी काम करून आली असं म्हणणार.
आले चाले नाही, रिकामी हात नाही आले.
हे बघा शेतातून शेत बघा सगळं. अक्षयला. तर मित्रांनो खूप ऊन आहे. आम्ही आता मोर पण बघितला आणि आता आम्ही घरी चाललोय आणि खूप जास्त ऊन आहे. तर आम्ही फक्त कोलंबी शोधायला गेलेलो, पण आम्हाला एक खेकडा भेटलाय आणि मासेसुद्धा भेटले. मजा आली. ऊन पण खूप आहे यार, खूप जास्त. मासे भेटले, बाटलीमध्ये भरले ते, तिकडेच बाटली भेटली आम्हाला, त्या बाटलीमध्ये भरून घेऊन आलो आम्ही मासे आणि आता घरी निघालोय. घरी पोचलो फायनली. पाकाड्या चढत चढत दमलो यार. कुठे डोंगरावर घर आहे यार, आता बदलू पण नाही शकत, जाऊ द्या.
खाली
<laughs> नको नको.
डायरेक्ट
तर तुम्ही आमच्या अशाच व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.